नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरच मिळणार नुकसान भरपाई. शेतकऱ्यांनी eKYC करून घ्यावी व तलाट्याकडे आपले अकाउंट नंबर, आधार नंबर आणि बँकेचा IFSC code अशी माहिती देऊन सहकार्य करावे, असे आवाहन अहमदपूरच्या तहसीलदार उज्ज्वला पांगरकर यांनी केले आहे. याविषयी त्यांनी प्रसिद्धीपत्रकामध्ये दिलेल्या माहितीत म्हटले आहे की, पूरबाधित किंवा अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी अनुदान मदत सन 2024मध्ये दिली जाणार आहे. एकूण बाधित शेतकरी 57,404 पैकी 45,420 बाधित शेतकऱ्यांच्या DBT पोर्टलद्वारे याद्या अपलोड करण्यात आल्या आहेत. तसेच संबंधित शेतकऱ्यांना eKYC number प्राप्त झाल्यानंतर व KYC केल्यानंतर तपासणी करून शासन स्तरावरून अशा शेतकऱ्यांना मदत देण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती तहसीलदार उज्ज्वला पांगरकर यांनी दिली आहे. एकूण 45,420 अपलोड याद्यापैकी 36,015 शेतकऱ्यांनी eKYC केली आहे, तर 9,405 शेतकऱ्यांनी eKYC करणे प्रलंबित आहे. त्यांनी अद्याप eKYC केलेली नाही. त्याकरता बाधित शेतकऱ्यांना अनुदान मिळवण्यासाठी तात्काळ eKYC करणे गरजेचे असून त्यांनी जवळच्या ई महासेवा केंद्रावर जाऊन ही eKYC करून घ्यावी. तसेच शिल्लक असलेल्या बाधित शेतकऱ्यांनीही आपले आधार क्रमांक, बँकेचे नाव, बँकेचे खाते क्रमांक, IFSC code, mobile number इत्यादी संबंधित माहिती तलाठी यांच्याकडे तात्काळ द्यावी. तसेच शेतकऱ्यांनी DBT पोर्टलद्वारे याद्या अपलोड झाल्यानंतर शेतकऱ्याच्या BK number प्राप्त होईल, त्यानंतर eKYC केल्याची खात्री करून शासन स्तरावरून आपणास मदत देण्यात येत असते, याची शेतकऱ्यांनी नोंद घेण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे. ही प्रक्रिया शासनाने सूचित केलेल्या DBT पोर्टलद्वारेच लाभार्थ्यांना थेट बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्यासाठी व कार्यालयाकडून बाधित शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत. पुढील प्रक्रिया शासन स्तरावरून संबंधित लाभार्थी यांच्या खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तेव्हा राहिलेल्या उर्वरित 11,984 बाधित शेतकऱ्यांनी आपले आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक, IFSC code, mobile number संबंधित तलाठी कार्यालयाकडे जमा करावे व प्रशासनास बाधित शेतकऱ्यांना अनुदान पोहोचवण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन अहमदपूरच्या तहसीलदार उज्ज्वला पांगरकर यांनी केलेले आहे.
त्यांच्या या आव्हानाला शेतकऱ्यांनी प्रतिसाद देऊन शासनाकडून जाहीर झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई परत करून घेण्यासाठी लवकरात लवकर eKYC करून घ्यावी, म्हणजे लवकरच त्यांच्या खात्यावर शासनाने जाहीर केलेल्या अनुदान जमा होण्यास मदत होणार आहे. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी, असे आवाहन तहसीलदार यांच्यामार्फत करण्यात आलेले आहे.